जगभरातील सर्वश्रेष्ठ असणाऱ्या भारतीय संविधानाला केंद्र सरकार जाणीवपूर्वक बदनाम करीत आहे. पंचवीस जून हा भारतीय संविधान हत्या दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलाय, तो चुकीचा असून रद्द करावा या मागणीचे निवेदन महाराष्ट्र बहुजन आघाडीतर्फे डॉक्टर अनिल माने, प्रकाश हुलस्वार, प्रमोद उपरीकर, सुरेश जत्राटकर, आर के कांबळे, सु-, सुरेश करदोशी, सुनील गायकवाड यांनी निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना निवेदन दिले.
महाराष्ट्र बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना दोन निवेदन देण्यात आलेले आहेत. आम्ही ह्या आघाडीच्या वतीनं अध्यक्ष डॉक्टर अनिल माने, प्रमोद हुपरीकर, आर के कांबळे आणि मी स्वतः प्रकाश हुलस्वार ह्या संविधान दिनाच्या निमित्तानं संपूर्ण देशभर संविधान दिन साजरा होतो, परंतु महाड शा सॉरी आपल्या केंद्र सरकारने पंचवीस जून हा जो आणीबाणीचा दिवस होता तो आणीबाणीचा दिवस किलिंग डे म्हणून संविधान किलिंग डे अशा पद्धतीचा त्यांनी एक घोषणा केलेली आहे, अध्यादेश काढलेला आहे. तर याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. कारण जर आणीबाणी ही त्यावेळच्या काळात जेव्हा लादली गेली किंवा लावली गेली इंदिरा गांधींनी, तर तो संविधानाच्याच माध्यमातून लाव लावण्यात आली, परंतु आज सध्या अघोषित आणीबाणी आहे, याला हे केंद्र सरकार जबाबदार आहे. जर संविधान किलिंग डे जर आपण म्हणत असाल तर मग पंचवीस जून आणि आतापर्यंत आपण कुठल्या ह्याच्यावर राज्य चालवलं? आतापर्यंत संविधान नव्हतंच का? का तुमची हुकुमशाहीच होती? ह्याच्यासाठी संपूर्ण देशभरामध्ये जनजागृती व्हावी आणि संविधानाचा किलिंग डे न म्हणता संविधान अमर आहे हीच आमची भूमिका राहणार आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं त्या संविधानामुळं आपण सर्व या देशाचा विकास करू शकणार आहे, एवढंच या निमित्तानं बोलतो. तसंच विशाळगड येथे जे दंगल झाली आणि जाणीवपूर्वक ही दंगल घडवण्याचं असं वाटतंय, तर याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांना कडक शासन झालं पाहिजे आणि निरपराध लोकांचं पुनर्वसन झालं पाहिजे, ही आमच्या आघाडीच्या वतीनं दुसरी मागणी आहे. याचंही निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे. जय भीम.
आता आम्ही महाराष्ट्र बहुजन आघाडीच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना एक निवेदन सादर केलं. हे निवेदन यामध्ये मुख्यतः सव्वीस जून हा जो दिवस आहे हा केंद्र सरकारनं घटना किलिंग डे किंवा कॉन्स्टिट्यूशन किलिंग डे म्हणून साजरा करण्याचा घोषित केलेला आहे. या निर्णयाचा आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. त्याचं कारण असं की विद्यमान घटना जी आहे ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना आहे आणि या किलिंग डेच्या निमित्तानं त्यांनी भारतीय राज्यघटनेला बदनाम करण्याचे ठरवलेलं आहे. त्याचबरोबर या निर्णयामुळं बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा अपमान होणार आहे. आज जे सत्ताधारी सत्तेवरती आहेत हे सुरुवातीपासून भारतीय राज्यघटनेच्या विरोधात आहेत. त्यांच्या मनामध्ये मनुस्मृती हीच खरी त्यांची घटना आहे आणि म्हणून भारतीय विचार परंपरेचा जर विचार केला तर किलिंग डे किंवा हत्या दिन असे प्रकार कधीही साजरे केले जात नाहीत. आणि म्हणून आम्ही मागणी करीत आहोत की हा जो अध्यादेश काढलेला आहे जूनचा, पंचवीस जूनचा जो गॅझेट काढलेला आहे ते ताबडतोब मागं घ्यावं, नाहीतर या केंद्र सरकारच्या मोठ्या प्रमाणात विरोधामध्ये आम्हाला आंदोलन करावं लागेल. बंधूंनो, ही गोष्ट लक्षात ठेवा की घटनाविरोधी किंवा लोकशाही विरोधी परंपरेचेच हे लोक आता सत्तेवरती आलेले आहेत. तर या माध्यमातून आम्ही सरकारला विनंती करतोय की ताबडतोब हा निर्णय मागं घ्यावा आणि अशी आमची भूमिका आहे.